कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
बॅलेट पेपरवर आता दिसणार आहे उमेदवाराचा रंगीत फोटो. पर्यटनाला चालना देण्यासाठी राज्यात जॉय मिनी ट्रेन सुरू होणार आहे. तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानास सुरुवात करण्यात आलेली आहे. अर्थव्यवस्थेत 2 लाख कोटींची भर पडणार आहे. तर हुकुमशहा किम जोंग उन यांचा नवा अजब निर्णय समोर आलेला आहे. पीसीबीनं पाकिस्तानी खेळाडूंना तोंडावर पाडलंय आणि दशावतारसाठी दिलीप प्रभावळकर शिकले मालवणी भाषा. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 18 सप्टेंबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे निवडणूक आयोगाच्या नव्या निर्णयाची. निवडणुकीत मतदान करताना मतदारांना स्पष्टता यावी यासाठी निवडणूक आयोगानं नवीन मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. त्यानुसार इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर असलेल्या उमेदवार माहिती पत्रिकेवर अर्थात बॅलेट पेपरवर प्रथमच उमेदवारांची रंगीत छायाचित्र छापली जाणार आहेत. त्यांचा आकारही मोठा असणार आहे. त्यांची नावं लिहिलेल्या अक्षरांचा आकार सुद्धा मोठा असेल. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीपासनं हा बदल अंमलात येणार असल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलं. निवडणुकीत कोणाला मतदान द्यायचंय याविषयी मतदारांच्या मनात शंका नसावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचं आयोगानं म्हटलंय. निवडणूक प्रक्रियेत जास्त सुलभता आणि पारदर्शकता आणण्यासाठी मागील 6 महिन्यांमध्ये 28 पावलं उचलण्यात आली असल्याचंही निवडणूक आयोगाकडनं सांगण्यात आलं. त्याच दिशेनं आणखी एक पाऊल उचलताना निवडणूक आयोगानं EVM ballot पेपरची रचना आणि छपाईच्या अनुषंगानं मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. राज्यात जॉय मिनी ट्रेन सुरू होणार असल्याची. राज्यातल्या महत्त्वाच्या पर्यटन स्थळांच्या ठिकाणी पर्यटन उपक्रमांना चालना देण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. महाबळेश्वर तापोळा, कोयनानगर, नेहरू नगर या 2 जॉय मिनी ट्रेन्स सुरू करण्यासंदर्भात परिपूर्ण प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिले आहेत. पर्यटन मंत्री देसाई म्हणाले आहेत की देशात महत्त्वाच्या ठिकाणी पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या आणि पर्यटन स्थळांचं कमी वेळेत भ्रमण करून देणाऱ्या जॉय मिनी ट्रेन्स हा एक अत्यंत लोकप्रिय उपक्रम आहे. हा उपक्रम राज्यातील महत्त्वाच्या पर्यटन स्थळावर सुरू करण्यात यावा, तसंच राज्यात माथेरानच्या धर्तीवर हा उपक्रम सुरू करण्यासाठी सर्व स्थानिक विविध परवाने घेणं, तांत्रिक बाबी तसंच उपक्रमातून आर्थिक नफा तपासून या उपक्रमाचा प्रस्ताव तयार करण्यात यावा. कमी खर्चात अत्यंत आकर्षक पद्धतीनं हा उपक्रम कसा सुरू करता येईल यासाठी विभागानं खात्री करून घ्यावी, असे निर्देश पर्यटन मंत्र्यांनी यावेळी दिले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभाची. मराठवाड्यातील दुष्काळ ही कायमची समस्या संपवण्यासाठी राज्य सरकारनं मोठ्या प्रमाणावर उपाययोजना आखलेल्या आहेत. मराठवाड्याला कायमचा दुष्काळमुक्त करणार अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फुलंब्रीतल्या किनगाव इथून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या राज्यस्तरीय मोहिमेचा प्रारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. तसंच शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन जलसंधारणाच्या कामावर अधिक भर देण्यात येणार आहे. सिंचन क्षमता वाढवणं आणि पाणी अडवणं व साठवणं, जलसंपत्तीचं नियोजनबद्ध व्यवस्थापन या माध्यमातनं मराठवाडा कायमचा दुष्काळमुक्त होईल असं फडणवीसांनी सांगितलं. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. अर्थव्यवस्थेत 2 लाख कोटींची भर पडणार असल्याची. वस्तू आणि सेवा कर अर्थात GST प्रणालीतील सुधारणांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेत तब्बल 2 लाख कोटी रुपयांची भर पडणार आहे. या सुधारणांमुळे कर रूपानं जाणारे पैसे वाचवून लोकांच्या हाती अधिक रोख रक्कम राहील असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. नेक्स्ट जनरेशन GST reforms या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सीतारामन म्हणाल्या की कर प्रणालीमध्ये सुधारणा झाल्यानंतर 12% GST श्रेणीत असलेल्या 99% वस्तू 5% श्रेणीत समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. तसंच 28% कर श्रेणीत असलेल्या 90% वस्तू या 18% गटात आणल्या आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे हुकुमशहा किम जोंग उन यांच्या नव्या आणि अजब निर्णयाची. उत्तर कोरियाचे हुकुमशहा किम जोंग उन यांनी आता देशातील काही सर्वमान्य इंग्रजी शब्दांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. यात आईस्क्रीम, हॅमबर्गर आणि कराओके या शब्दांचा समावेश आहे. किम जोंग उन यांनी या शब्दांऐवजी स्थानिक शब्दावलीचा वापर करण्याचे आदेश दिले आहेत. देशावर पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव रोखणं हा याच्या मागचा उद्देश आहे. तर सरकारच्या नव्या आदेशानुसार हॅमबर्गर ऐवजी आता डेझिन गोई ग्योंगपांग म्हणावे लागणार आहे. आईस्क्रीमसाठी एस्किमो हा शब्द अनिवार्य करण्यात आलेला आहे आणि कराओके मशीन ऐवजी ऑन स्क्रीन कंपॅनिस्टमेंट मशीन हा शब्द वापरणं बंधनकारक असणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात PCBनं पाकिस्तानी खेळाडूंना तोंडावर पाडल्याची. सध्या सुरू असलेल्या आशिया कपमध्ये भारतीय खेळाडूंनी हस्तांदोलन केलं नाही म्हणून पाकिस्तान विरुद्ध UAE सामन्यावर बहिष्कार घालण्याची भाषा करणाऱ्या पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला अखेर माघारच घ्यावी लागली आहे. जय शहा अध्यक्ष असलेली ICC आपल्या मागणीला दाद देत नसल्याचं कळताच पाकिस्तानी खेळाडूंना अखेर UAE विरुद्ध खेळायला भरलेल्या बॅगांसह मैदान गाठावं लागलं आणि PCBचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांना ट्विट करून ही माहिती द्यावी लागली. अखेर बुधवारी रात्री 1 तास उशिरानं हा सामना सुरू झाला. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे दिलीप प्रभावळकर दशावतारसाठी मालवणी शिकल्याची. दिलीप प्रभावळकर हे स्वतःला मुंबईकर म्हणवतात, मात्र दशावतार चित्रपट निमित्त त्यांनी अनेकदा कोकणची वारी केली आहे आणि याच चित्रपटाच्या निमित्तानं त्यांनी पहिल्यांदाच मालवणी भाषा शिकून घेतली आहे. त्यांना मालवणी शिकवायला सेटवर खास माणूस होता आणि ही भाषा त्यांना दुसऱ्या कोणी नाही तर गीतकार गुरु ठाकूर यांनी शिकवली आहे. गुरु ठाकूर हे कोकणातलेच आहेत आणि या सिनेमात त्यांचीही छोटीशी भूमिका आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.